इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी मातीपासून गणपती बनवत आहेत. चौथीच्या मुलांनी क्लेपासून बनवला आहे, तर विशेष म्हणजे तिसरीच्या विद्यार्थ्यांनी मातीचा गणपती बनवत आहेत मातीपासून. पहा, सुंदर छान असे मातीपासून गणपती बनवत आहेत. गणपती बनवण्याचा हा त्यांचा उपक्रम आहे. इकडे दाखव तू, इकडे बघ. छान, खूप छान. मातीपासून म्हणजेच पर्यावरणपूरक, जे की आपल्याला मातीचे गणपती हे विसर्जन केले असता पर्यावरणाला कोणताही धोका होत नाही. या ग्रुपने पण छान केलेलं आहे, गणपती मस्त बनवलेले आहेत आणि खूपच छान. पहा, छान रंगरंगोटी करून सुंदर असे गणपती बनवलेले आहेत. तर असे तिसरीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर आणि छान असे मातीपासून बनवलेले गणपती आहेत, जे की आपण पर्यावरणासाठी पूरक असे वापरत आहोत. याबद्दल सर्वांनी एकदा यांच्यासाठी टाळ्या द्या बरं. छान छान, खूप छान.